ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल मांची हिल आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध फिशर भगंदर आजारासाठी इंजेक्शन ऑपरेशन क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार चार दिवस सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी शून्य शून्य एक्क्याऐंशी, डॉक्टर शिवपाल खंडीजोड एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस, संचालक दत्ता शिंदे नव्याण्णव साठ एकोणपन्नास सदोतीस त्र्याहत्तर, दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव बत्तीस. मतदारसंघात एक लाख एकाहत्तर हजार चार मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. कोपरगावात एकसष्ट पॉईंट सोळा टक्के मतदान. सध्या देशभरात लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सुरू असून या निवडणुकीअंतर्गत शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी पार पडली आहे. या निवडणुकीमध्ये कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत उत्साहात आणि शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. या मतदानासाठी कोपरगाव विधानसभा मतदारसंघात एक लाख एकाहत्तर हजार चार मतदारांनी आपला मतदाराचा हक्क बजाविला आहे. सरासरी एकसष्ट पॉईंट सोळा टक्के मतदान कोपरगाव विधानसभा मतदारसंघात झाले आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बालाजी क्षीरसागर, कोपरगाव तालुक्याचे तहसीलदार संदीप कुमार भोसले, निवासी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, महसूल नायब तहसीलदार चंद्रशेखर गुलते, निवडणूक नायब तहसीलदार मनीषा कुलकर्णी, अप्पर तहसीलदार विकास गंभरे, सेक्टर ऑफिसर कोपरगाव नगर परिषद मुख्याधिकारी सुहास जगताप, कोपरगाव भूमी अभिलेख निरीक्षक सेक्टर ऑफिसर संजय भास्कर, अव्वल कारकून निवडणूक शाखा नलिनी साळुंके यांच्या देखरेखीखाली निवडणूक शांततेत पार पडली आहे. कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, त्याचबरोबर कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कुमार कोळी यांनी चोख बंदोबस्त ठेवत कोपरगाव विधानसभा मतदारसंघात शांततेत निवडणुका पार पाडल्या आहे. यावेळी संध्याकाळी मतपेट्यांची व्यवस्थित पॅकिंग करून सदरच्या मशिनरी मतपेट्या अहमदनगर या ठिकाणी पाठविण्यात आल्या आहे. या कामी रात्री उशिरापर्यंत संबंधित सर्व कर्मचारी अधिकारी यांनी चोख परिश्रम घेऊन व्यवस्थित पॅकिंग करून सदरच्या मशिनरी नगर येथे पाठविल्या आहे.
नमस्कार, मी तहसीलदार कोपरगाव. आपल्याला माहीत आहे की सध्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची निवडणूक प्रक्रिया सुरू असून त्या अंतर्गत अडतीस शिर्डी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत दोनशे एकोणावीस, कोप कोपरगाव विधानसभा मतदारसंघाअंतर्गत आज मत मतदानाची पूर्ण प्रक्रिया पार पडली. विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख बेचाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस पुरुष तर एक लाख सदोतीस हजार चारशे पंचावन्न या स्त्रिया आणि सहा तृतीयपंथी मतदारांचा समावेश होतो. यांची एकूण बेरीज दोन लाख एकोणीस हजार सहाशे नऊ होते.
या दरम्यान मतदानाची जी आकडेवारी आपल्यासमोर आलेली आहे, त्र्याण्णव हजार चारशे बहात्तर पुरुषांनी तसेच सत्याहत्तर हजार पाचशे एकतीस स्त्रियांनी आणि त्यासोबतच एका तृतीयपंथी व्यक्तीने मतदानाचा हक्क बजावला आहे. एकूण एक लाख एकाहत्तर हजार चार एवढ्या लोकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला, याची टक्केवारी एकसष्ट पॉईंट सोळा होते. गेल्या दोन महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासनामार्फत विविध प्रकारे पर आपली तयारी सुरू होती. या पूर्ण तयारीमध्ये त तहसील प्रशासनासोबतच इतर शासकीय सर्व कार्यालय, पोलीस प्रशासन, पत्रकार बंधू यांनी देखील खूप मोलाचं सहकार्य केलं आहे. तेरा तारखेला जी मतदानाची आपली पूर्ण प्रक्रिया पार पडली त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही. सर्वच ठिकाणी अगदी शांततेत मतदानाची पूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे. मतदारांनी देखील उत्स्फूर्तरित्या आपल्या मतदानाचा हक्क बजावला, त्याबद्दल मी मतदारांचा तो खूप खूप शतशः आभारी आहे. या पूर्ण प्रक्रियेमध्ये म आमच्यासोबतच सर्व प्रशासकीय विभाग, पोलीस, इतर सर्व विभाग तसेच पत्रकार बंधू, मीडिया पाट मीडिया विभाग यांनी देखील आपलं खूप मोठं यो मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.